आणि ब्रेकनंतर बातमी आहे, सहकारी बँक घोटाळ्यावरून सध्या जोरदार चर्चा सुरू आहे आणि या घोटाळ्याबद्दलचं राजकारण सध्या तापतंय. अजित पवारांवर गुन्हा दाखल झाल्यामुळे कोंडीत सापडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आता सरकारवर टीकेची झोड उठवली आहे.
राज्य सहकारी बँक कर्ज वितरण प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar चांगलेच अडचणीत आले. राज्याची शिखर बँक म्हणून ओळख असलेल्या या सहकारी बँकेतील कथित घोटाळ्यात अजित पवारांसह शहात्तर जणांवर गुन्हा दाखल झालाय. कर्ज वितरण करत असताना बँकेच्या पदाधिकाऱ्यांनी आपले हितसंबंध जोपासल्याचा आरोप आहे. फेब्रुवारी दोन हजार अकरामध्ये संचालकांचे हितसंबंध असलेल्या कंपन्यांना नियमबाह्यपणे आणि सवलतीच्या दरांमध्ये कर्जाचं वितरण करण्यात आल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. बँकेच्या माध्यमातून राज्यातील सहकारी साखर कारखाने आणि सूतगिरण्यांना कर्जाची खिरापत वाटण्यात आली. या कर्ज वितरण प्रकरणी नाबार्ड बँकेनं दोन हजार अकरामध्ये ऑडिट रिपोर्ट सादर केला. दोन हजार बारामध्ये सामाजिक कार्यकर्ते सुरिंदर अरोरांनी या प्रकरणी एक जनहित याचिका दाखल केली. सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये सहकारी बँकेच्या संचालकांवर नियमबाह्य कर्ज वितरण प्रकरणी आरोपपत्र दाखल करण्यात आलं. तसंच सव्वीस जुलै दोन हजार एकोणीसमध्ये आर्थिक गुन्हे शाखेच्या उपायुक्तांना हायकोर्टात समन्स बजावलं. मात्र एकतीस जुलै दोन हजार एकोणीसमध्ये गुन्हा घडल्याचा संशय वाटण्याजोगी कारणं तक्रारदारांनी दिली नसल्याचं सांगत पोलिसांनी गुन्हा नोंदवला नाही. मात्र बावीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला पाच दिवसांमध्ये गुन्हा दाखल करण्याचा आदेश उच्च न्यायालयानं दिला आणि सव्वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला अजित पवारांसह शहात्तर जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अजित पवारांवर गुन्हा दाखल झाल्यामुळे आता राजकारण तापू लागलंय. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या प्रकरणी राज्य सरकारवर निशाणा साधलाय.
काळजीची गोष्ट आहे लोकशाहीच्या दृष्टीनं, कारण जेव्हा विरोधात आवाज उठवला जातो तेव्हा कुठल्याही सक्षम लोकशाहीचं लक्षण हे विरोधकांची बाजू ऐकून घेण्याचं आणि त्यानुसार सत्ताधाऱ्यांनी आपल्या कामात दुरुस्ती करण्याचं हे सक्षम लोकशाहीचं लक्षण आहे. असं असताना कायद्याच्या चौकटीत बसून हुकुमशाहीची तर अंमलबजावणी केली जात नाही ना, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात उभा राहिल्याशिवाय राहत नाही.
त्या जामिनासाठी प्रयत्न चालू आहेत, लीगल मॅटर आहेत आणि म्हणून मी व्यस्त आहे, अशी कोणतीही चर्चा झाली नाही. आणि मला खात्री आहे की अजितदादा अशा कोणत्याही गोष्टीला घाबरणार नाहीत. त्या बाबतीत कायद्याने जे कर नाही त्याला डर कशाची, त्यामुळे अजितदादांना कोणत्याही परिस्थितीत कशाची भीती बाळगण्याचं कारण नाही.
भाजप मंत्र्यांवर असलेल्या घोटाळ्याच्या आरोपांची चौकशी का केली जात नाही असा सवाल राष्ट्रवादीच्या नेत्यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या मुद्द्यावरून भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा राजकीय कलगीतुरा रंगणार आहे. पुण्याहून अद्वैत मेहतासह bureau report, news eighteen Lokmat.